बऱ्याच महिला अशा होत्या की त्या 10-10, 15-15, 20-20 टक्क्यांनी व्याजाने पैसे काढायच्या आणि त्या त्या व्याजातच पिसल्या जायच्या.
हम्म.
तिथे गटाराची सुविधा नव्हती, तिथे ड्रेनेजची सुविधा नव्हती, पाण्याचा अपुरा पाणी पुरवठा होता. पावसाळ्यात पाऊस पडला तर पाणी सगळ्यांच्या धडकी भरायची. आणि आमच्या प्रभागातले शिवसैनिक असो, आता यातून काहीतरी उत्तर हवं आहे. मग आम्ही जो पाणी येत होतं ते पाण्याचं विल्हेवाट कशी लावायची, मग 6 फुटी drainage, storm water drainage line टाकली.
हम्म.
त्यामुळं 2005 साली सुद्धा जेवढा पूर आला होता तेव्हा तर लोकांची घरं घरं बुडाली होती, म्हणजे अख्ख्या कल्याणमध्ये हाहाकार माजवला होता.
हम्म. हम्म.
परंतु आम्हाला पोटाला काहीतरी द्या, आम्हाला काहीतरी करू द्या, आम्ही वेगळं. त्यात मी अनेक उद्योग महिलांना चालू करून दिले का बाबा काही बऱ्याच म्हणजे वेगवेगळी कामं आणायची आणि महिलांना करायला सांगायचे, असे बरेच कामं महिलांनी केलेली आहे.
करायला.
काहीतरी बोलतात काय खोटे मॅडम त्या महिलांबरोबर, अशा गावठी महिलांबरोबर फिरतात.
हा.
त्या माझ्या ज्या महिला आहेत माझ्या त्या आत्मा आहेत, कारण त्यांच्यापासूनच मी पुढे आले, त्यांच्यापासून मी पुढे शिकली गेले, त्याचा मला अभिमान आहे. शिवसेनेचा जन्मच आंदोलनातून झाला आहे आणि आम्ही शिवसैनिक आहोत.
हम्म.
आम्हाला माहीत आहे सत्ता असो नसो, परंतु प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक काहीसाठी आंदोलन करणं महत्त्वाचं असतं.
हम्म.
खरं तर 1995 पासून कल्याण डोंबिवली महानगरपालिका पहिलीच सार्वत्रिक निवडणूक झाली महापालिकेची आणि मग त्या निवडणुकीच्या संदर्भात आम्हाला मोठ्या म्हणजे हुरूप आला.
हम्म. हा.
तर त्यावेळेस आम्ही सगळ्या महिला एकत्र आलो आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आमच्या ह्या प्रभाग क्रमांक 38 त्यावेळेचा होता ठाणकरपाडा, ह्या प्रभागात सगळ्या महिला एकत्र आला आणि आम्ही शिवसेनेचं काम करायला सुरुवात केली.
महिलांसाठी तुम्ही विशेष काम करता, म्हणजे तुम्ही महिला आहे म्हणून तुम्हाला महिलांच्या वेदना कळतात का? याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
खरं तर माझ्या ह्या प्रभागामध्ये म्हणजे ह्या विभागामध्ये महिलांचं संघटन मोठं आहे. जेव्हा आम्ही राजकारणात आलो तेव्हा आपण काहीतरी महिलांसाठी करावं म्हणून आम्ही 96, 97ला 95ला ज्या महिला आम्ही एकत्र आलो होतो त्या महिला आम्ही एकत्र राहिलो आणि त्यातून आम्हाला वाटलं महिलांसाठी काहीतरी करावं. आम्ही बघत होतो, विभागाविभागात फिरत होतो, महिलांच्या खूप अडचणी होत्या. महिलांना म्हणजे असं बाबा इथे काय असं कोणी आर्थिक त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी काही हे नव्हतं. बऱ्याच महिला अशा होत्या की त्या 10-10, 15-15, 20-20 टक्क्यांनी व्याजाने पैसे काढायच्या आणि त्या त्या व्याजातच पिसल्या जायच्या.
हम्म. हम्म.
मुद्दल तर त्यांची राहायचीच, व्याजात पिसल्या जायच्या. हे आम्ही आमच्या डोळ्यांनी बघत होतो आणि मग आम्हाला एक संकल्पना सुचली, चला ह्या महिलांसाठी आपण एक पतसंस्था चालू करावी आणि त्या पतसंस्थेचा उदय म्हणूनच आम्ही राजमाता जिजाऊ महिला सहकारी पतसंस्था 96-97 साली चालू केली.
तुमच्या कार्यकाळातला आणखी एक विशेष निर्णय आहे किंवा विशेष केलेलं काम आहे की पुराचं पाणी जे होतं तर तो संदर्भातला म्हणजे कल्याणच्या बऱ्याच प्रभागांना जे पाणी बाधित करत होतं, पूर आल्यानंतर बऱ्याच अडचणी निर्माण होत होत्या, त्या पाण्याची तुम्ही विल्हेवाट लावली, ते करताना काय अडचणी आल्या आणि कशा पद्धतीनं ते काम तुम्ही पूर्णत्वाला नेलंय?
खरं तर हा जो बेतुरकरपाडा, ठाणकरपाडा हा गावासारखा परिसर होता, चाळी होत्या, मध्यमवर्गीय होता, तिथे गटाराची सुविधा नव्हती, तिथे ड्रेनेजची सुविधा नव्हती, पाण्याचा अपुरा पाणी पुरवठा होता.
हम्म
पावसाळ्यात पाऊस पडला तर पाणी सगळ्यांच्या धडकी भरायची, पाऊस जास्त झाला तर आपल्या घरात पाणी भरेल, कारण मुरबाड रोड आहे त्याच्या पलीकडचा जो सखल भाग होता का तिथे काही बिल्डिंग चाळी नव्हत्या, सगळंच तिकडचं जे पुराचं पाणी असायचं ते आमच्या हायवे ओलांडून नाल्यातून आमच्या विभागात यायचं.
हम्म हम्म
आणि ह्या विभागात सगळा चाळीचा परिसर होता आणि ह्या चाळीचा परिसर काळा तलावात जायचं, काळा तलावातून खाली परत जायचं, तिकडचा प्रभाग सुद्धा पुराच्या पाण्याने हे व्हायचा.
बर पुराचे.
तर ही परिस्थिती आम्हाला खूप जाणवायला लागली, कारण आम्ही जेव्हा निवडून आलो किंवा आमच्या अगोदरचे जे नगरसेवक निवडून आले, आम्ही दरवेळेस काय करायचं, पूर आला का लोकांना खिचडी वाट, त्यांचा काय असेल त्यांचे सामान वगैरे भिजलेलं असेल तर ते सांभाळ, असं पुराच्या पाण्यात आम्ही खूप महिला मदत करायच्या, सगळे शिवसैनिक महिला आघाडी मदत करायची. आणि मग तेव्हा ते डोक्यातच होतं का बाबा ह्या पुराच्या पाण्यापासून आपण काहीतरी लोकांची सुटका केली पाहिजे.
हम्म
आणि मग आम्ही 2004 साली एक संकल्पना सुचली, माझे मिस्टर अरविंद कोटे असो आणि आमच्या प्रभागातील शिवसैनिक असो, आता यातून काहीतरी उत्तर हवं आहे. मग आम्ही जो पाणी येत होतं ते पाण्याचं विल्हेवाट कशी लावायची, मग 6 फुटी drainage, storm water drainage line टाकली का जेणेकरून माणूससुद्धा माणसाच्या उंच अशी ती ड्रेनेज लाईन होती.
हम्म
पहिल्यांदाच आमच्या ह्या कल्याण शहरात बघितलं गेलं का एवढी मोठी स्ट्रॉम वॉटर ड्रेनेज लाईन.
हा हा हा
आम्ही तो जे पाणी मुरबाड रोडच्या अलीकडे जे पाणी यायचं त्या पाण्याचं आम्ही मंगेशी धामपासून ती लाईन टाकली आणि ती मनीषा नगरमधून मल्हारनगर सॉरी मनीषा नगरमधून गोविंदर सिंग काबुल सिंग रोडवरून आम्ही ती डायरेक्ट खाडीला सोडली. त्यामुळं 2005 साली सुद्धा जेवढा पूर आला होता तेव्हा तर लोकांची घरं घरं बुडाली होती, म्हणजे अख्ख्या कल्याणमध्ये हाहाकार माजवला होता.
हम्म हम्म
पण आमच्या ह्या विभागामध्ये कमी प्रमाणात पाणी आलं होतं, पण कमी प्रमाणात आलं. आणि तिथून पुढे तर सगळ्या पुराच्या समस्याच आमच्या सुटल्या गेल्या. मला विशेष सांगायची, 2004 साली हा एक काम झालं, 2005 साली परत निवडणुका आल्या. निवडणुका आल्यानंतर काही कारणास्तव मला तिकीट नाकारलं गेलं, मी अपक्ष उभी राहिले आणि मला हे दोनच महिला पतसंस्था महिलांसाठी केलेलं काम आणि पुराच्या पाण्याची विल्हेवाट आणि पिण्याच्या पाण्याचा योग्य पुरवठा, यामुळं मला माहिती आहे हे माझं परिवर्तन झालं.
हम्म
2005 साली मी अपक्ष म्हणून निवडून आले आणि हे परिवर्तन ह्या कामामुळं, महिलांच्या कामामुळे किंवा ह्या पुराच्या कामामुळे झालेलं आहे.
बरोबर.
ही एक माझ्या परिवर्तन बदलाची ही एक नांदी होती आणि पुढे मी राजकारणात त्यामुळे टिकून राहिले.
का सुरुवात. नाही म्हणजे ताई पहिल्यापासून म्हणजे आजही जर आपण प्रभागात फिरतो तर कितीतरी माता माऊल्या आहेत, कितीतरी महिला आहेत ज्या तुमचं नाव घेतात की आम्हाला स्वस्त भाजी केंद्र सुरू करून दिलं, आमच्यासाठी ताईनं हे आणलं, ही योजना आणली. तर हे महिलांचे हात बळकट करण्यासाठी तुम्हाला ज्या योजना तुम्ही तयार केल्या, ह्या योजना तयार करत असताना म्हणजे एक स्वस्त भाजी केंद्र तयार केलं तुम्ही की त्यांना भाजी केंद्र तयार करून त्यांच्या हाताला रोजगार कसा मिळता येईल हा प्रयत्न केलाय. म्हणजे काही नगरसेवक असतात की जे निवडून आल्यानंतर प्रभागाकडे पाहत सुद्धा नाहीत 5-5 वर्ष, पण ताई हे सगळ्या गोष्टींची प्रेरणा मिळते कुठून तुम्हाला?
बरोबर बरोबर. खरं तर ह्या सगळ्या महिला म्हणजे आम्ही सांगते ना, महिला पतसंस्था स्थापन केली, ह्या 300 महिला माझ्या बरोबर होत्या. माझ्याबरोबर संचालक मंडळ करणाऱ्या माझ्या ज्या 10-11 भगिनी होत्या, नेहमी आम्ही एकत्र भेटायचो त्या निमित्ताने, म्हणजे पतपेढीत यायचं एकत्र, जरी काही असलं तरी मग आपल्याला काहीसाठी महिलांसाठी करावं. महिला माझ्याकडे प्रश्न घेऊन यायच्या, कारण त्यांना हक्काची महिला लोकप्रतिनिधी मिळालेली होती.
बरोबर.
प्रभागातल्या नागरिक म्हणजे महापालिकेच्या किंवा नागरिक सुविधा तर असो, परंतु आम्हाला पोटाला काहीतरी द्या, आम्हाला काहीतरी करू द्या, आम्ही वेगळं. त्यात मी अनेक उद्योग महिलांना चालू करून दिले का बाबा काही बऱ्याच म्हणजे वेगवेगळी कामं आणायची आणि महिलांना करायला सांगायचे, असे बरेच कामं महिलांनी केलेली आहे.
करायला
हे स्वस्त भाजी विक्री केंद्र त्यावेळेस शासनाने चालू केले होतं का जेणेकरून महिलांना डायरेक्ट माल शेतकऱ्यांकडून आणायचा आणि हे बचत गटांना द्यायचं का बचत गटांनी यातून आपला उदरनिर्वाह चालू करायचा. अशी स्वस्त बचत अख्ख्या कल्याण शहरात मी जवळजवळ 4 ते 5 हे केंद्र चालू केली होती. 2 ते 3 अजून आजतागायत चालू आहेत. चांगल्या प्रकारे त्या महिलांनी आपला आर्थिक कुटुंब चांगल्या प्रकारे मोठं केलेलं आहे, चांगल्या प्रकारे त्या आपला कुटुंब सांभाळत आहेत.
तर हा ताई म्हणजे हा सगळा प्रवास करत असताना दोनदा तुम्ही नगरसेविका राहिलेले आहेत, स्थायी समितीचे अध्यक्ष आहेत, त्यानंतर इतरही बरीच पदं तुम्ही भूषवली आहेत. आता शिवसेनेच्या उपनेत्या म्हणून तुमच्यावर जबाबदारी टाकली. हे सगळं <clears throat> म्हणजे करतानाही आजही तुम्ही जमिनीवरतीच असल्यासारखे, म्हणजे तुमच्यात तो अहंकार किंवा मी पणा अजूनही निर्माण झाला नाही. म्हणजे मला कायम तुमच्याकडे पाहिल्यानंतर दोन ओळी आठवतात की पाय असावे जमिनीवरती कवे तांबर घेताना आणि हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. ही भावना ह्या लोकांमध्ये पुन्हा मिसळायचंय. जरी माझ्याकडे एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या असल्या, पद असले, तरी ही भावना निर्माण कशी होते किंवा ही नाळ कसं काय पुन्हा जोडलेलीच आहे तेवढी?
खरं तर माझ्या किती पदं आली हे केले, मी सामान्य का राहिला, कारण माझ्या बरोबर असणाऱ्या महिला आजही सामान्यच आहेत, जशा पहिल्या होत्या तशा सामान्य आहेत, साध्या सुध्या आहेत, सामान्य आहेत. मला काहीतरी बोलतात काय छोटे मॅडम त्या महिलांबरोबर अशा गावठी महिलांबरोबर फिरतात, पण त्या माझ्या ज्या महिला आहेत माझ्या त्या आत्मा आहेत, कारण त्यांच्यापासूनच मी पुढे आले, त्यांच्यापासून मी पुढे शिकली गेले, त्याचा मला अभिमान आहे.
हा ताई या संदर्भात तुम्ही म्हणजे सामाजिक कामातही बरीच आंदोलनं तुम्ही उभा केली होती, त्यात महावितरणाचं मोठं आंदोलन असेल किंवा दुर्गाडीसाठीचं काय आंदोलन केलेलं, हा वारसा तुम्ही जपताय, दुसऱ्या बाजूला समाजसेवेचंही एक व्रत हातात घेतलेलं आहे, महिलांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही पुढे आहे. एवढंच नाही तर 40-50 गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन शैक्षणिक दत्तक त्यांना तो खर्चही तुम्ही करताय.
बरोबर.
हा सगळा कामाचा व्याप म्हणा किंवा ही सगळी सेवेची परंपरा तुम्ही जपत आलाय.
खरं तर शिवसेनेचा जन्मच आंदोलनातून झाला आहे आणि आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला माहीत आहे सत्ता असो वा नसो, परंतु प्रत्येक गोष्टीसाठी, प्रत्येक काहीसाठी आंदोलन करणं महत्त्वाचं असतं, तर जेणेकरून सामान्य नागरिकाला त्यातून न्याय मिळाला पाहिजे. म्हणून अनेक आंदोलन, अगदी 95 पासून म्हणा, प्रत्येक आंदोलनात मी सहभागी आहे. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात असो, कुठलीही काय अडचण आलं असो, तुम्हाला विषय करते, पाणी पुरवठा आमच्या 2004 साली इकडं पाणी पुरवठा जेव्हा कमी होता, खरं तर हा बेतुरकर पाडा एकदम म्हणजे असा गावासारखा परिसर होता, तर इथं पाण्याची सुविधा खूप, लोकांचं पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही, त्याच्यासाठी एक मी मोठं आंदोलन केलं होतं.
बरोबर.
300 ते 400 महिला आमच्या बेतुरकर पाड्यावरच्या महापालिकेत गेल्या होत्या. महापालिका बंद केली होती, सगळा घेराव घातला होता आणि त्या आंदोलनातूनच पाण्याचा प्रश्न तिथे गोल्डन पार्क परिसरामध्ये क्रॉस कनेक्शन केलं आणि आमचा सगळा पाण्याचा प्रश्न सुटला. आंदोलनातून कसे प्रश्न सुटतात हे जातीवंत उदाहरण आहे. आत्तापर्यंत प्रत्येक ह्या बेतुरकर पाडा सगळ्या ह्या पंचक्रोशीमध्ये पाण्याचा पुरवठा त्यामुळं सुरळीत झाला आणि ते आंदोलन यशस्वी झालं, म्हणून पाणी पुरवठा यशस्वी झाला.
काही लोक पदावर असताना काम करत नाहीत, मात्र 2015 नंतर तुमच्याकडे पदभार नसताना सुद्धा तुम्ही जनसेवेत अविरत काम करताय, ही ताकद येते कुठून?
खरं तर शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि त्यात आता आपले लाडके मुख्यमंत्री आमचे भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तो शिवसेना प्रमुखांचा वारसा जपलेला आहे आणि त्यातून आम्हाला प्रेरणा मिळते का ही आंदोलनं केली पाहिजे, आंदोलनातून लोकांची समाजसेवा केली पाहिजे. त्या दृष्टीने आम्हाला हे सगळ्यांचं आमचं ते प्रेरणास्थान आहे.
ते शेवटचा प्रश्न असा की प्रभागासाठी पुढे तुम्ही काय पाहताय, कोणता दृष्टिकोन, काय विजन ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीनं काही ब्ल्यू प्रिंट, काय आखणी आहे का पुढची प्रभागाची?
खरं तर 2015 पर्यंत माझ्या विभागातली सगळी कामं संपली होती. आम्ही सिमेंट क्रॉस कॉन्क्रीट केलं, पाण्याची सोय असो, लाईट जागोजागी लाईटचा म्हणजे वीज पुरवठा होता, ड्रेनेज लाईन सगळीकडे झालेली होती, कामं खूप कमी होती. पण मी सत्तेवर जरी नसले तरी मध्ये कोविड आला, कोविडच्या काळात अनेक हे झाले, अनेक लोकांना मदत केली, लोकांना लसीकरणासाठी आम्ही इथं हे उभारलं.
लोकांना मदत.
पुन्हा तुम्हाला सांगते, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे महिला त्या कोविडमधल्या ज्या महिला विधवा झाल्या त्या महिलांसाठी महाराष्ट्र शासनाची एक योजना आली की त्यांना शिलाई प्रशिक्षण द्यायचं आणि त्यांना शिलाई मशीन वाटप करायचं. अशा जवळजवळ ह्या कल्याण शहरात मी 450 महिलांना, 450 महिला विधवांना प्रशिक्षण दिलं माझ्या संस्थेतर्फे आणि त्यांना शिलाई मशीन केलं. आज आता कितीतरी महिला आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या योजनेतून करत आहे. त्यांची जी मुलं आहेत 18 वर्षाखालील मुलांना बालसंगोपन केंद्रातून त्यांना ती योजना त्यांना दिली गेली का त्यातून आपला खर्च, त्यांचा खर्च त्या योजनेतून होत आहे मुलांचा. आदरणीय उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी अनेक विकासाची, खरं तर विकास पुरुष म्हटलं जातं श्रीकांत शिंदे साहेब. अनेक ह्या कल्याण शहरात मेट्रो असो, तुमचा सिटी पार्क असो, काळा तलाव सुशोभीकरण, खरं तर हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न काळा तलाव सुशोभीकरणाचं माननीय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अगदी थोड्या दिवसात केलं आणि ते करून दाखवलं आणि त्याचा सगळा आम्हाला सार्थ सगळ्या नगरसेवकांना अभिमान आहे.
विजयाताईचं काम बाई छान, महिला वेदनेची ताई ना जाण, महिला वेदनेची ताई ना जाण.